हॅलो, नमस्कार मित्रांनो. आम्ही आज ठरवलं आहे की एक स्पेशल अशी जागा एक्सप्लोअर करायची आणि ती जागा खूप दिवसांपासून रीलवरती व्हायरल जात आहे आणि त्यासाठी आम्ही ठरवलं आहे की ती त्या जागेवरती जायचं आणि बघायचं की ती जागा नेमकी कशी आहे आणि खरंच ती तितकी सुंदर आहे का, आणि आम्ही त्याचं रिव्ह्यू करण्याचा प्रयत्न करूया आणि तुम्हाला दाखवूया लवकरच. अजून एक गोष्ट अशी की या जागेला भेट देण्यासाठी सुरुवातीला आम्हाला 2 आठवड्यांपूर्वी पूर्वीच त्या जागेचं तिकीट बुक करावं लागलं आणि त्याचा स्लॉट बुक करावा लागतो, जो की 1 तासाचा स्लॉट असतो आणि आम्हाला संध्याकाळचं 6 वाजेचा स्लॉट मिळाला आहे. चला तर मग भेटूया डायरेक्टली त्या जागेवरती. मुंबईच्या रस्त्यांवर गाडी चालवण्याची मजा काही औरच आहे. प्रत्येक वळणावर एक नवीन अनुभव मिळतो. मला हे शहर खूप आवडतं आणि इथल्या रस्त्यांवर गाडी चालवणं म्हणजे माझ्यासाठी एक आनंददायी गोष्ट. इथले सुंदर रस्ते आणि उंचच उंच इमारती खूप आकर्षक दिसतात. गाडी चालवताना खूप मजा येते आणि एक वेगळाच आनंद मिळतो. मुंबईच्या रस्त्यांवर गाडी चालवणं म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव.
आम्ही अखेर आमच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचलो, पण एक छोटीशी गडबड झाली. 6 वाजताचा स्लॉट असूनही आम्हाला पोचायला 6:45 वाजले. त्यामुळे आत प्रवेश मिळेल की नाही याची थोडी शंका होती. पण नशिबाने गेटकीपरने आम्हाला 6 ऐवजी 7 वाजताच्या स्लॉटमध्ये प्रवेश दिला.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
Spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
आम्ही अखेर स्पॉटला पोचलो आणि संध्याकाळचा विहंगम दृश्याचा आनंद घेतला. त्यांना पावसाने हजेरी लावल्यामुळे वातावरण एकदम छान झाले. आम्ही थोडा वेळ तिथेच धमाल केली आणि निघालो. पण गेटपर्यंत पोचता पोचता पावसाने जोर धरला होता.
आम्ही तुमची आतुरतेने वाट बघत होतो, तुम्ही कधी येणार.
हे दाखवायचं त्यांना. शेवटी भिजलोच आपण. हा कुठे? आम्ही तिथून निघालो आणि गिरगाव चौपाटीकडे मोर्चा वळवला. गिरगाव चौपाटीकडे बाईक चालवत असताना रस्त्यात पाऊस लागला. मुंबईचे रस्ते, वरून पडणारा पाऊस आणि मागे बसलेली बायको, यामुळे आमची मजा अजूनच वाढत होती. आणि अशा प्रकारे मुंबईच्या पावसात आम्ही गिरगाव चौपाटीवर आलेलो आहोत. पूर्ण पावसात भिजत पूर्ण ओलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मुंबईच्या पावसाची मजा औरच आहे. मागे रोड आणि बाजूला हे पोरं बघा, <laughs> यांनी शर्ट काढून पूर्ण.
घरात कधी कपडे पिळले नाही, पण आता इकडे येऊन पिळतोय आम्ही.
आमचे बिल्डर.
किती मेहनत केली बघा आमचा घाम. चला डिप्स मारूया आता.
Shower slip.
समुद्र चौपाटीवरती ह्या चटया आम्हाला 50-50 रुपयाला मिळतात.
आम्ही फुकट घेतलं, फुकट घेतलं.
काय करताय? बॉडीला गरम करतायत. जिमला गेले नव्हते, आज इथे जिम करतायत.
पोलीस अकॅडमीला हे लोक मला इथं वॉक जॉगिंगला घेऊन आले आणि याचा फोन होता जे 9 ना, नाही, मी साहिल हा रोहन.
जॉगिंग.
अबे साहिल एवढा उडून उडून लाता मारत होतो ना इथून, याचा फोन पडला इकडे या वाळूमध्ये आणि आम्ही तिकडे गेलो निघून, शोधला परत भेटला, परत परत त्याच्यावरती नाचलो आम्ही, हरवला.
माझा फोन इकडे हरवला. हा तो भेटला.
आणि वापिस दुसऱ्यांदा वापिस तिसऱ्यांदा वापिस हरवला. तो 3 वेळा फोन हरवला इथंच 5 वर्ष आधी.
मुंबईत भिजण्याची मजाच खूप और होती. प्रतिभाचं खूप दिवसांपासून मन होतं की तिला पावसात भिजायचं आहे आणि पावसात भिजताना डान्स करायचा आहे. तर आम्ही हा क्षण पुरेपूर त्याचा फायदा घेत आम्ही बीचवर पण आलेलो आहोत, गिरगाव चौपाटीला आहोत. आणि गिरगाव चौपाटीला आल्यानंतर हा जो पाऊस सुरू आहे, तुम्हाला जर पावसाचे थेंब दिसत असतील तर पाऊस हा चालू आहे. हा मागे समुद्र आणि ही मागे रोड मागे आमच्या. आणि प्रतिभाला भिजायचं होतं खूप दिवसापासून, तिचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. तिचं मॅनिफेस्टेशन आज तिला फायनली जगते ती.
पण मला पावसात भिजायचं, साडीमध्ये फिरायचं.
येस, तिला साडीवरती भिजायचं होतं, साडीवरती नाचायचं होतं माझ्यासोबत पावसात. ते तर शक्य नाही होऊ शकलं, पण हेही काही कमी नाही आहे प्रतिभा.
हो, मी काय म्हणते, इथे ड्राय ड्राय आहे, इकडे ओला ओला असं का?
हा,
इथे पाऊस नाही होत?
ड्राय नाही आहे, ड्राय नाही आहे हे. हे पाणी हे करते, शोषून घेते.
शोषतंय.